ए भाई, निकाल लागतोय हा.
सीईटीचा निकाल कुठल्याही दिवशी येईल आता. आणि बरं, निकाल लागला की मग खरी गडबड सुरू होते. कुणी म्हणतं माझं कमी मार्क्स आले, कुणी म्हणतं कुठल्या कॉलेजला प्रेफरन्स द्यायचं आणि काही जण तर अजून केएपी राऊंड म्हणजे काय रे बाबा, असंच विचारत बसलेत. म्हणून आजच्या व्हिडिओत सगळं नीट क्लिअर करणार आहोत. सीईटीचा निकाल कधी लागणार, त्यानंतर काय करायचं, केएपी राऊंड म्हणजे काय, काय प्रश्न पडतात आणि त्याची उत्तरं पण देणार. चला मग, जोरात सुरुवात करूया. सर्वात पहिलं, निकाल कधी लागतो हे बघ. साधारणपणे दरवर्षी जूनच्या दुसऱ्या आठवड्यात सीईटीचा निकाल लागतो. म्हणजे यंदा 2025मध्ये तो 10 जून ते 15 जून दरम्यान येण्याची शक्यता आहे. तू दिलेला एक्झाम मेमध्ये झालेला असतो आणि त्याचं स्कोअर कार्ड सीईटीच्या ऑफिशियल वेबसाईटवर cetcell.mahacet.org इथं येतं. लॉग इन करून तू तुझा निकाल डाउनलोड करू शकतोस. एकदम सोपं असतं. निकाल बघून जो काही एक्साइटमेंट येतो ना, त्याला तोड नाही. पण मग लगेच डोक्यात प्रश्न सुरू, काय पुढे, ॲडमिशन कसं होणार वगैरे वगैरे. निकाल लागल्यानंतर तुला सर्वात आधी बघायचं असतं की तुझी कॅटेगरी प्रॉपरली रिफ्लेक्ट झालीये का, म्हणजे SC, ST, OBC, EWS किंवा ओपन. ज्या मुलांकडे कास्ट सर्टिफिकेट किंवा EWS certificate आहे, त्यांनी लगेच त्याची कॉपी तयार ठेवायला हवी, कारण हे सगळं डॉक्युमेंट FC सेंटरवर जाऊन व्हेरीफाय करावं लागतं. आता FC centre म्हणजे काय? हे असतं एक सरकारी व्हेरीफाय करणारं सेंटर, जिथं तू तुझी सगळी कागदपत्र घेऊन जातोस. CET score card, caste certificate, domicile, 10वी 12वीची marksheet, photo, आधार कार्ड, सगळं एकत्र घेऊन व्हेरीफाय करायचं. एकदा व्हेरीफाय झालं की ॲडमिशनसाठी तू एलिजिबल होतोस. मग येतो तो सगळ्यांत गोंधळाचा भाग, सीएपी राऊंड, म्हणजेच सेंट्रलाइज्ड ॲडमिशन प्रोसेस. सरकारतर्फे चालवलेली सिस्टीम, जिच्यामधून सगळ्या सरकारी आणि प्रायव्हेट कॉलेजमध्ये ॲडमिशन दिलं जातं. हे कॅपी राऊंड म्हणजे थोडक्यात सांगायचं तर प्रायोरिटीप्रमाणे कॉलेज आणि ब्रांच निवडायचं. जेवढे जास्त मार्क्स, तेवढा जास्त चान्स.